हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं allabouteducation या चॅनलमध्ये. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन प्रकरण घेऊन आलेलो आहोत. आज आपण पाहणार आहोत संख्यारेषा हे प्रकरण. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया. प्रकरण चौथे, संख्यारेषा. ज्या रेषेचे बिंदू संख्या दर्शवतात त्या रेषेला संख्यारेषा असं म्हणतात. या ठिकाणी इंग्रजी अक्षराने सुरू होणारे ए बी सी डी हे बिंदू संख्या दर्शव दर्शवत आहेत, म्हणून ही संख्यारेषा आहे. या संख्या रेषेची सुरुवात शून्यापासून होते आणि हे हे जे शून्य आहे ते इंग्रजीमधील ओ या अक्षराने दर्शवतात आणि या ओ ला या संख्या रेषेचा आरंभ बिंदू म्हणजेच जिथून सुरुवात होते त्याला आरंभ बिंदू असं म्हणतात. म्हणजेच ह्या संख्या रेषेची सुरुवात या शून्यापासून होते आणि शून्याच्या उजव्या बाजूला जे अंक असतात किंवा संख्या असतात त्या धन असतात आणि शून्याच्या डाव्या बाजूला जे संख्या असतात त्या ऋण संख्या असतात. आणि या संख्या रेषेवर जेवढ्या काही संख्या असतात त्या सर्व संख्या ह्या परिमेय संख्या असतात. परिमेय संख्या म्हणजेच नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या, पूर्णांक संख्या ह्या सर्व परिमेय संख्या या संख्या रेषेवर असतात. या ठिकाणी दिलेल्या संख्या सुद्धा परिमेय संख्या आहे. या प्रत्येक संख्येचा छेद एक आहे. या संख्या रेषेवरती नेहमी उजव्या बाजूला असणारी संख्या ही डाव्या बाजूच्या संख्येपेक्षा मोठी असते. फॉर एक्झाम्पल, या ठिकाणी नऊ आहे आणि या ठिकाणी एक आहे. या दोघांमध्ये मोठं काय आहे? नऊ आहे. आपल्याला माहिती आहे धनसंख्यांचा लहान मोठेपणा आपल्याला येतो. नऊ हे संख्या रेषेच्या उजव्या बाजूला आहे आणि एक हे नऊच्या डाव्या बाजूला आहे, म्हणून नऊ हे एक पेक्षा मोठं आहे. किंवा या ठिकाणी पाच आहे आणि या ठिकाणी इकडं वजा सात आहे. या दोन संख्यामध्ये कोणती संख्या मोठी आहे? पाच ही संख्या मोठी आहे, कारण वजा सातच्या उजव्या बाजूला पाच आहे. आणि संख्या रेषेवरची संख्या आणि संख्या रेषेवरची उजव्या बाजूची संख्या ही डाव्या बाजूच्या संख्येपेक्षा नेहमी मोठी असते. या ठिकाणी वजा शंभर दिलेला आहे आणि इकडे वजा तीन आहे. या दोन्हीमध्ये मोठी संख्या कोणती आहे? वजा तीन. जरी आपल्याला शंभर ही संख्या मोठी दिसत असली तरी ती संख्या रेषेवर इकडे येणार आहे डाव्या बाजूला आणि तीन ह्या ठिकाणी शंभरच्या उजव्या बाजूला येणार आहे, म्हणून तीन ही संख्या वजा तीन ही म्हणून वजा तीन ही संख्या वजा शंभर पेक्षा मोठी आहे. आपल्याला जर यापैकी दोन बिंदूंचे निर्देशक माहिती असतील तर आपण त्या दोन अंकांमधील किंवा दोन संख्यांमध्ये अंतर किती आहे ते अंतर काढू शकतो. फॉर एक्झाम्पल एस आणि जी या दोन बिंदूमधील अंतर विचारलेलं आहे. एस बिंदू आहे या ठिकाणी आणि जी बिंदू आहे या ठिकाणी, या दोघांमधील अंतर आपल्याला विचारलेलं आहे. मोठा अंक कोणता आहे ह्याच्यामध्ये? जी, त्याच्यामधून छोटा अंक कोणता आहे? एस. एस चा निर्देशक आहे वजा चार, तर तो आपल्याला मोठ्या अंकातून छोटा अंक वजा करायचा आहे. म्हणजे काय येणार आहे? सात अधिक अधिक चार म्हणजेच उत्तर येणार आहे अकरा एकक. एस बिंदू पासून ते जी बिंदू पर्यंत अंतर आहे अकरा एकक. म्हणजे संख्या रेषेच्या बाबतीत लक्षात काय ठेवायचं आहे, याचा आरंभ बिंदू आहे शून्य, तो ओ अक्षराने दाखवतात. उजव्या बाजूच्या संख्या धन असतात, डाव्या बाजूच्या संख्या ऋण असतात. सर्व परिमेय संख्या यावरती दर्शवलेल्या असतात. उजव्या बाजूची संख्या ही डाव्या बाजूच्या संख्येपेक्षा नेहमी मोठी असते. काही उदाहरणांच्या साहाय्याने आपण संख्या रेषा समजून घेऊया. उदाहरण आहे, पुढील संख्या संख्या रेषेवर दाखवा. चार छेद पाच, आठ छेद पाच, तीन वजा तीन छेद पाच, अकरा छेद पाच आणि वजा सात छेद पाच या संख्या आपल्याला संख्या रेषेवरती दाखवायचा आहे. या सर्वांचा छेद किती आहे? पाच छेद आहे. म्हणजे आपल्याला पाच बिंदू प्रत्येक एककाच्या मध्ये घ्यायचे आहेत. या ठिकाणी पाच छेद आहे. शून्यापासून सुरुवात करूया रेषा मारायला. शून्य, एक, दोन, तीन, चार आणि पाच. या ठिकाणी आपला तयार झाला एक एकक. त्यानंतर पुन्हा पुढे जाऊया. एक, दोन, तीन, चार, पाच या ठिकाणी तयार झाला दुसरा एकक. असा आता प्रत्येक ठिकाणी आपल्याला करायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच या ठिकाणी येतंय तीन. डाव्या बाजूला पण तसंच करूया. शून्य आहे या ठिकाणी. एक, दोन, तीन, चार, पाच, एक, दोन, तीन, चार, पाच, एक, दोन, तीन, चार, पाच. आता त्यांना क्रमांक देऊया. या ठिकाणी येणार आहे वजा एक, या ठिकाणी वजा दोन, या ठिकाणी वजा तीन. बघूया ह्या बिंदूमध्ये ती संख्या दाखवता येते का. आपल्याला आता दाखवायचं आहे चार छेद पाच, म्हणजे अंश जेवढे दिलेले आहेत तेवढे शून्यापासून आपल्याला उजवीकडे मोजत जायचं आहे. आणि जर वजामध्ये संख्या दिली असेल ऋण ऋणमध्ये तर ते अंश जेवढे दिलेले आहेत तेवढे शून्यापासून आरंभ बिंदूपासून डावीकडे मोजत यायचं आहे. या ठिकाणी चार छेद पाच आहे, अंश चार आहे, म्हणजे एक, दोन, तीन आणि चार.
या ठिकाणी तयार होते चार छेद पाच. त्यानंतर दुसरी संख्या आहे आठ छेद पाच. अंशस्थानी आठ आहे म्हणजे आरंभ बिंदूपासून आपल्याला आठ रेषा मोजायच्या आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ. या ठिकाणी येत आहे आठ छेद पाच. त्यानंतर तिसरी संख्या दिलेली आहे वजा तीन छेद पाच. आता ती शून्याच्या डाव्या बाजू डाव्या बाजूला असणार आणि वर अंशस्थानी आहे तीन, म्हणजे आपल्याला शून्यापासून डाव्या बाजूला तीन रेषा मोजत यायचं आहे. एक दोन तीन, या ठिकाणी येत आहे वजा तीन छेद पाच. त्यानंतर पुढली संख्या आहे अकरा छेद पाच. आपल्याला आपल्याला आरंभ बिंदूच्या उजवीकडे अकरा रेषा मोजायच्या आहेत. या ठिकाणी येत आहे पाच, या ठिकाणी येत आहे दहा आणि या ठिकाणी येत आहे अकरा, म्हणजे इथं अकरा छेद पाच ही संख्या आहे. त्यानंतर पुढली संख्या दाखवायची आहे वजा सात छेद पाच. वजा म्हणजे आरंभ बिंदूच्या डाव्या बाजूला सात रेषा मोजायच्या आहेत. या इथपर्यंत पाच रेषा आहेत, शून्य पासून ते वजा एक पर्यंत पाच रेषा आहेत, कारण आपण पाच एकक केलेले आहेत. सहा आणि सात या ठिकाणी अपूर्णांक आहे वजा सात छेद पाच. म्हणजेच अंशाच्या आणि छेदाच्या साहाय्याने आपण संख्या रेषेवर कोणताही अपूर्णांक कमीत कमी वेळेमध्ये दाखवू शकतो. उदाहरण क्रमांक दोन मध्ये एक संख्या रेषा दिलेली आहे आणि त्या संख्या रेषेवर आधारित सहा प्रश्न विचारलेले आहेत, ते आपण सोडवून घेऊया. त्यापूर्वी आपण संख्या रेषेवर थोडीशी माहिती भरूया तुमच्या अधिक माहितीसाठी. या ठिकाणी आरंभ बिंदू आहे आणि यू पासून ते व्ही पर्यंतचं अंतर एक एकक आहे आणि यू पासून एफ पर्यंतचं अंतर एक एकक आहे. तर या ठिकाणी किती रेषा आहेत बघूया, किती बिंदू आहेत. एक दोन तीन चार पाच, म्हणजे प्रत्येक बिंदूचा छेद पाच येणार आहे. या ठिकाणी टी एक नंबरला आहे म्हणून इथं एक छेद पाच, या ठिकाणी दोन छेद पाच, क्यू ला तीन छेद पाच, आर ला चार छेद पाच आणि व्ही जे आहे ते पाच छेद पाच म्हणजेच एक असते. त्यानंतर संख्या रेषेच्या डाव्या बाजूला आरंभ बिंदूपासून डाव्या बाजूला वजा एक छेद पाच, वजा दोन छेद पाच, वजा तीन छेद पाच, वजा चार छेद पाच आणि या ठिकाणी वजा पाच छेद पाच म्हणजेच वजा एक येणार आहे. परीक्षेमध्ये असं दिलं जात नाही, तुम्हाला समजण्यासाठी हे मी या ठिकाणी थोडंसं लिहून ठेवत आहे.
आता प्रत्येक बिंदूतून अंतर किती आहे? यू पासून टी पर्यंत आहे एक छेद पाच, टी पासून एस पर्यंत आहे एक छेद पाच, एस पासून क्यू पर्यंत आहे एक छेद पाच. म्हणजे एक छेद पाच, एक छेद पाच, एक छेद पाच प्रत्येक बिंदूमध्ये अंतर समान आहे. तसंच इकडे सुद्धा एक छेद पाच, एक छेद पाच, एक छेद पाच असंच अंतर आहे. आणि ते पॉइंट मध्ये जर काढलं एक छेद पाच किंवा शून्य पॉइंट दोन एवढं अंतर प्रत्येक बिंदूच्या मध्ये आहे हे लक्षात ठेवा. ही सर्व उदाहरणं आपण अपूर्णांकामध्ये आणि दशांश अपूर्णांकामध्ये दोन्ही पद्धतीने ह्याची उत्तरं काढू, कारण परीक्षेमध्ये पर्याय कसे येतील ते सांगता येत नाही. चला तर मग सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, एम हा बिंदू कोणती संख्या दर्शवितो? यम यम हा बिंदू कुठं आहे? या ठिकाणी आहे. यम हा बिंदू कोणती संख्या दर्शवतोय? वजा दोन छेद पाच, वजा दोन छेद पाच. किंवा हे जर दशांश अपूर्णांकामध्ये लिहायचं म्हणलं तर वजा शून्य पॉइंट चार, दोन ला पाच न जर भागलं तर शून्य पॉइंट चार उत्तर येतं आणि वजाचं चिन्ह जसंच्या तसं पुढं लागेल. त्यानंतर दुसरा प्रश्न बघूया. टी या बिंदूपासून आर या बिंदूचे अंतर किती? टी या बिंदूपासून, टी हा बिंदू इथं आहे आणि आर हा बिंदू इथं आहे. मोठा मोठी संख्या कोणती आहे? उजव्या बाजूला असते. मोठ्या संख्येतनं लहान संख्या वजा करूया म्हणजे त्या दो, दोन बिंदूमधील अंतर निघेल. आर चा निर्देशक बिंदू आहे चार छेद पाच वजा टी चा निर्देशक बिंदू आहे एक छेद पाच. यांची जर वजाबाकी केली, चार मधून एक गेले तीन आणि छेदस्थानी पाच. किंवा जर आपल्याला हे दशांश अपूर्णांकामध्ये लिहायचं असेल पाच शून्य शून्य आणि पाच सक्क तीस असं दोन प्रकारे आपण ह्या दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर लिहू शकतो. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, length U T U T length U T या ठिकाणी आहे अधिक length S R length S R या ठिकाणी यांची बेरीज किती असं विचारलेलं आहे. आपल्याला माहिती आहे प्रत्येक एककाच्या मध्ये प्रत्येक बिंदूंच्या मध्ये एक छेद पाच एवढं अंतर आहे. आता या ठिकाणी एकच बिंदू आहे यू आणि टी मध्ये, म्हणजे ते अंतर झालं एक छेद पाच अधिक दुसरं अंतर काय दिलेलं आहे एस आर. एस आर म्हणजे इथलं अंतर आणि इथलं अंतर म्हणजे एक छेद पाच आणि एक छेद पाच किती झाले दोन छेद पाच, दोन छेद पाच. ह्यांची बेरीज करायची तीन छेद पाच किंवा दशांशामध्ये शून्य दशांश सहा. हे उत्तर झालं तिसऱ्या प्रश्नाचं. त्यानंतर चौथा प्रश्न बघूया. लेंथ यू क्यू वजा प्रश्नचिन्ह बरोबर length U S. U Q कुठं आहे लेंथ यू क्यू? या ठिकाणी आपण पहिलं लिहिलेलं पुसूया. आता इथून हे यू क्यू वजा कोणती संख्या केल्यानंतर उत्तर यू एस असं येणार आहे, यू एस येणार आहे. मग आपण यू क्यू मधूनच यू एस वजा करूया म्हणजे आपल्याला उत्तर सापडेल. यू क्यू पर्यंत किती एकक आहेत? इथं एक, यू क्यू पर्यंत किती बिंदू आहेत? एक, दोन, तीन. आणि प्रत्येक बिंदूतलं अंतर एक छेद पाच आहे, म्हणजे यू क्यू यू क्यू पर्यंत एक, दोन, तीन, तीन छेद पाच झाले. आणि त्यामधून आपल्याला वजा करायचा आहे यू एस म्हणजे दोन बिंदू आहेत, दोन छेद पाच. तीन छेद पाच मधून दोन छेद पाच वजा करूया. तीन छेद पाच वजा दोन छेद पाच बरोबर उत्तर येणार आहे एक छेद पाच किंवा शून्य पॉइंट दोन. प्रश्न क्रमांक चौथ्याचं प्रश्नचिन्हाच्या जागी येणार आहे एक छेद पाच किंवा शून्य पॉइंट दोन. चौथा प्रश्न बघूया. लेंथ डीएम अधिक लेंथ एटी वजा length R V. Length D M, length D आणि एम किती बिंदू आहेत? एक आणि दोन. आपल्याला माहिती आहे प्रत्येकातलं अंतर एक छेद पाच आहे, म्हणजे हे एक छेद पाच आणि हे एक छेद पाच किती झाले? दोन छेद पाच. अधिक लेंथ एटी आहे, ए कुठं आहे या ठिकाणी, टी कुठं आहे इथं. या दोघांच्या मध्ये किती बिंदू आहेत? दोन बिंदू आहेत, म्हणजे इथं एक छेद पाच आणि इथं एक छेद पाच, म्हणजे पुन्हा अंतर झालं दोन छेद पाच वजा लेंथ आर व्ही घ्यायचा आहे. आर व्ही आर व्ही या ठिकाणी किती बिंदू आहेत? एकच, म्हणजे या ठिकाणचं अंतर आहे एक छेद पाच. यांची आपल्याला वजाबाकी करायची आहे. दोन छेद पाच आणि दोन छेद पाच किती होतंय? चार छेद पाच वजा एक छेद पाच, चार मधून एक गेले तीन, म्हणजे उत्तर येतंय तीन छेद पाच. किंवा पॉइंट मध्ये लिहायचे असेल तर पुन्हा येणार शून्य पॉइंट सहा. त्यानंतर प्रश्न क्रमांक सहा, ज्या बिंदूंचे निर्देशक विरुद्ध संख्या येतात त्या बिंदूंच्या जोड्यांपैकी अयोग्य जोडी कोणती असं आपल्याला विचारलेलं आहे. म्हणजे इथे जे पर्याय क्रमांक एक दोन तीन चार दिलेले आहेत यापैकी तीन पर्याय बरोबर आहेत, विरुद्ध जोड्या आहेत आणि एक पर्याय विरुद्ध जोडी नसलेला आहे. शोधूया कोणता आहे, एफ व व्ही. एफ कुठं आहे?
या ठिकाणी आहे एफ, आणि व्ही कुठं आहे? या ठिकाणी आहे. बरोबर समान अंतरावर आहे. इथं एक एकक आहे, इथं एक एकक आहे, म्हणजे एफ आणि व्ही विरुद्ध आहेत, म्हणजे हे आपलं उत्तर नाही. दुसरा पर्याय आर व डी. आर कुठं आहे? या ठिकाणी आहे, आणि डी कुठं आहे? या ठिकाणी आहे. म्हणजे चार छेद पाच आणि वजा चार छेद पाच, म्हणजे आर आणि डी हे दोन्ही विरुद्ध संख्या आहेत, म्हणजे हे सुद्धा आपलं उत्तर नाही. तिसरा पर्याय एम व एस. एम कुठं आहे? या ठिकाणी, आणि एस कुठं आहे? या ठिकाणी. आरंभ बिंदू पासून एम एक दोन, दोन बिंदू नस दोन बिंदूंच्या अगोदर आहे. आरंभ बिंदू नंतर एस एक दोन, दोन बिंदूंच्या नंतर, म्हणजे एम आणि एस सुद्धा विरुद्ध संख्या आहे. म्हणजे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. तरी आपण बघूया सी व टी. सी कुठं आहे? या ठिकाणी आहे, आणि टी कुठं आहे? या ठिकाणी. आरंभ बिंदू पासून टी पर्यंत जाण्यासाठी एकच रेषा लागते आणि आरंभ बिंदू पासून सी पर्यंत येण्यासाठी एक दोन दोन रेषा ओलांडाव्या लागतात, म्हणजे सी आणि टी या दोन विरुद्ध संख्या नाहीत. उदाहरण क्रमांक तीन साठी एक संख्या रेषा दिलेली आहे आणि त्यावर आधारित दोन प्रश्न विचारलेले आहेत. पहिला प्रश्न आहे असत्य विधान कोणते? या ठिकाणी चार पर्याय दिले आहेत, म्हणजे कोणत्या रेषा एकरूप आहेत असं विचारलेलं आहे. तर पहिला पर्याय आहे रेख ए बी एकरूप रेख बी सी. रेख ए बी कुठं आहे? या ठिकाणी आहे, इथून ते इथपर्यंत, आणि बी सी कुठं आहे? इथून ते इथपर्यंत. यांच्यामधील अंतर जर समान असेल तर त्या रेषा एकरूप आहेत म्हणायचं. ए च्या आणि बी च्या मध्ये किती बिंदू आहेत बघा, एक दोन तीन आणि चार, आणि बी आणि सी च्या मध्ये एक दोन तीन चार, म्हणजे हे विधान सत्य आहे. आपल्याला असत्य विधान ओळखायचं आहे. दुसरा पर्याय आहे रेख बी सी व रेख सी डी हे एकरूप आहे. रेख बी सी, रेख बी सी च्या मध्ये आपण मगाशी बघितलेलं एक दोन तीन चार बिंदू आणि सी डी च्या मध्ये एक दोन तीन चार बिंदू आहे, म्हणजे रेख ए सी आणि रेख म्हणजे रेख बी सी आणि रेख सी डी सुद्धा एकरूप आहे. तिसरा पर्याय रेख ए सी एकरूप रेख बी डी. ए सी आपल्याला मधले बिंदू मोजायचे आहेत, ए आणि सी आणि बी आणि डी, बी आणि डी. ए आणि सी मध्ये किती बिंदू आहेत मोजूया, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. तेवढे बिंदू बी आणि डी मध्ये आहेत का बघूया, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, म्हणजे ए ए सी आणि बी डी ह्या रेषा सुद्धा एकरूप आहेत. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक चार. तरी पण बघूया रेख ए पी, रेख ए पी कुठून कुठपर्यंत आहे?
इथून इथपर्यंत. आणि रेख पीडी, रेख पीडी कुठून कुठपर्यंत आहे? इथून इथपर्यंत. ह्यांच्या मधील बिंदू समान नाहीत. एक दोन तीन चार पाच सहा, ए आणि पी मध्ये सहा बिंदू आहेत. पी आणि डी मध्ये मोजू, एक दोन तीन चार पाच सहा सात. या ठिकाणी ए आणि पी मध्ये सहा बिंदू आहेत आणि पी आणि डी मध्ये सात बिंदू आहेत. म्हणून रेख एपी आणि रेख पीडी या रेषा एकरूप नाहीत. प्रश्न दुसरा आहे, बिंदू ए शी निगडीत संख्या कोणती? या ठिकाणी आहे बिंदू ए, याच्याशी निगडीत संख्या कोणती हे आपल्याला विचारलेलं आहे. आपण किती बिंदू प्रत्येक एककामध्ये घेतलेले आहेत ते मोजूया. शून्य या ठिकाणी आहे आणि एक या ठिकाणी आहे, म्हणजे एक दोन तीन चार, चौथ्या क्रमांकावर एक एकक आलेलं आहे. म्हणजे हे आपण कसं लिहू शकतो? एक छेद चार, दोन छेद चार, तीन छेद चार आणि हे चार छेद चार म्हणजे एक. त्या पद्धतीने इकडे ए बिंदू पर्यंत मोजत येऊया. शून्य पासून शून्य हित आहे, एक दोन तीन चार पाच सहा सात, म्हणजे वजा सात छेद चार ही संख्या बिंदू ए शी निगडीत आहे. परंतु पर्यायामध्ये वजा सात छेद चार नाही, परंतु या ठिकाणी जे दोन पर्याय पूर्णांकयुक्त अपूर्णांकात दिलेले आहेत त्यामध्ये चार के चार, चार चार आणि तीन सात, ह्याचं उत्तर येते सात छेद चार आणि ह्याचं उत्तर येते चार एके चार आणि चार आणि तीन सात आणि या ठिकाणी वजा चिन्ह सात छेद चार, वजा सात छेद चार उत्तर येते. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक चार साठी एक संख्या रेषा दिलेली आहे आणि त्यावर आधारित तीन प्रश्न विचारलेले आहेत. प्रथमतः आपण संख्या रेषा बघूया. संख्या रेषा इथून सुरू होते आणि इथपर्यंत एक एकक अंतर आहे, म्हणजे किती बिंदू आहेत? एक दोन तीन चार, म्हणजे प्रत्येकाचा छेद चार येणार आहे. आणि या ठिकाणी एक नंबरला आहे म्हणजे एक छेद चार, या ठिकाणी दोन छेद चार, तीन छेद चार आणि या ठिकाणी चार छेद चार म्हणजेच एक होत आहे. या ठिकाणी पाच छेद चार, सहा छेद चार, सात छेद चार आणि आठ छेद चार म्हणजेच दोन होत आहे. या प्रत्येक बिंदूतलं अंतर एक छेद चार, इथे एक छेद चार, इथे एक छेद चार आणि एक छेद चार म्हणजेच किती असते? शून्य पॉईंट पंचवीस. प्रत्येक बिंदूतील अंतर शून्य पॉईंट पंचवीस आहे, हे इथं लक्षात घ्या. आता प्रश्न सोडवूया. लेंथ बीडी अधिक लेंथ सी जी वजा लेंथ एफ पी बरोबर किती एकक असं विचारलेलं आहे आणि ए आणि पी ची लांबी दोन एकक आहे असं ह्यांनी दिलेलं आहे. लेंथ बीडी कुठे आहे बघूया. लेंथ बी डी या ठिकाणी शून्य पॉईंट पंचवीस आणि शून्य पॉईंट पंचवीस म्हणजे लेंथ बी डी होते शून्य पॉईंट पन्नास. त्यानंतर लेंथ सी जी बघूया. लेंथ सी आणि जी इथून किती आहेत बिंदू? एक दोन तीन चार, म्हणजे चार बिंदू आहेत, म्हणजेच एक पूर्ण होतोय त्या ठिकाणी एक पॉईंट शून्य शून्य. वजा काय करायचं आहे? एफ पी. अगोदर ह्यांची बेरीज करून घेऊया. एक पॉईंट पन्नास येते. आता एफ पी किती आहे बघूया. एफ आणि पी इथून ते इथपर्यंत आहे एक दोन आणि तीन म्हणजे शून्य पॉईंट पंच्याहत्तर आहे एफ पी. आता ह्यांची वजाबाकी करूया. एक पॉईंट पन्नास मधून शून्य पॉईंट पंच्याहत्तर वजा केलं तर उत्तर येतंय शून्य पॉईंट पंच्याहत्तर. शून्य पॉईंट पंच्याहत्तर म्हणजेच तीन छेद चार. किंवा आपण हे गणित अपूर्णांकाच्या साहाय्याने सुद्धा करू शकतो. कसं करू शकतो? आपल्याला बीडी विचारलंय. बीडी किती आहे? एक आणि दोन. एका एककामध्ये अंतर किती आहे? एक छेद चार. हे एक छेद चार आणि हे एक छेद चार किती झाले? दोन छेद चार. आता हे पुसून टाकूया इथलं. एक छेद चार आणि एक छेद चार किती झाले? दोन छेद चार. अधिक सी जी, सी आणि जी एक दोन तीन चार म्हणजे एक छेद चार अधिक एक छेद चार अधिक एक छेद चार अधिक एक छेद चार म्हणजेच चार छेद चार म्हणजेच होतंय त्या ठिकाणी चार छेद चार. ह्यांची बेरीज येते सहा छेद चार. त्यामधून आपल्याला एफ पी ची लांबी वजा करायची. एफ पी किती आहे? एक दोन तीन म्हणजे तीन छेद चार. त्यामधून तीन छेद चार वजा केलं तर उत्तर येतंय तीन छेद चार, जे या ठिकाणी दिलेलं आहे. यातील दुसरा प्रश्न आहे, बिंदू सी व बिंदू एफ यातील अंतर किती? बिंदू सी कुठं आहे? या ठिकाणी आहे. आणि बिंदू एफ कुठं आहे? या ठिकाणी आहे. यामधलं अंतर विचारलेलं आहे. आपल्याला माहिती आहे प्रत्येक बिंदूच्या मध्ये शून्य पॉईंट पंचवीस एवढं अंतर आहे. हे शून्य पॉईंट पंचवीस, हे शून्य पॉईंट पंचवीस, शून्य पॉईंट पन्नास झाला आणि हे शून्य पॉईंट पंचवीस, शून्य पॉईंट पंच्याहत्तर एवढं अंतर सी आणि एफ बिंदूमध्ये आहे. क्रमांक चार मधील तिसरा उपप्रकार बघूया. खालील सर्वात मोठ्या व लहान रेषाखंडांच्या लांबीची बेरीज किती? या ठिकाणी या संख्या रेषेवर आधारित चार रेषाखंड दिलेले आहेत आणि त्यापैकी सर्वात मोठा आणि सर्वात लहान यांची बेरीज किती असं विचारलेलं आहे. पहिला रेषाखंड आहे सी बी. आपण यांची माप मांडून घेऊया. सी बी, सी बी ची लांबी किती येते? शून्य पॉईंट पंचवीस, कारण प्रत्येक बिंदूच्या मध्ये शून्य पॉईंट पंचवीस एवढं अंतर आहे. दुसरी रेषा आहे A B, E B, ई आणि बी इथून इथपर्यंत एक दोन तीन, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, म्हणजे ई बी चं माप येत आहे शून्य पॉईंट पंच्याहत्तर. तिसरी रेषा आहे ई क्यू, ई पासून ते क्यू पर्यंत. या ठिकाणी किती बिंदू आहेत? एक दोन तीन चार पाच, पंचवीस पाचा सव्वाशे, म्हणजे ई क्यू चं माप येत आहे एक पॉईंट पंचवीस. आणि चौथी रेख आहे क्यू जी, क्यू पासून ते इथपर्यंत जी पर्यंत एक दोन तीन, म्हणजे क्यू जी चं माप येत आहे शून्य पॉईंट पंच्याहत्तर. यामध्ये सर्वात लहान कोणती आहे रेषा? सी बी. आणि सर्वात मोठी कोणती आहे? E Q. ह्यांची बेरीज किती येते असं विचारलेलं आहे. शून्य पॉईंट पंचवीस अधिक एक पॉईंट पंचवीस बरोबर एक पॉईंट पन्नास एवढी त्यांची बेरीज येत आहे. उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन.